मस्त आपसूक फुगलो. पण हे वडे चाय सोबत, उसळी सोबत, सांबारासोबत भारी लागतात. बसलो नव्हतो पण हे काकडी असल्यामुळे नरमच पडतले, त्यामुळे फुगलेले वडे तसे रवाचे नाही. हे बघा, हे प्रत्येक वडो असो लो फुगलो होतो. आता ह्या एक वाटी पिठामध्ये आपले वडे हे 2 नवरा बायको आणि 2 बारकी पोरा बरोबर खातले, म्हणजे माझे वडे हे 20 झाले.
आजपासून आपलं एक नवीन क्वेश्चन आन्सर तो काय म्हणतात सेगमेंट चालू करतलो. ह्या भार्गवला ना प्रत्येक रेसिपीमध्ये येवतलो तर आणि त्याचं उत्तर तुमका दुसऱ्या रेसिपीमध्ये गावतला. त्याच्यासाठी तुमका ही रेसिपी आणि ती रेसिपी बघूची लागतली, उत्तर आणि प्रश्न काय ह्याच्यासाठी. तर आजचा प्रश्न काय
रेसिपीमध्ये चवीपुरता मीठ टाकतात, ता कशाक टाकतात आणि त्या कसा ओळखायचा
की 1 चमचा चवीपुरता मीठ की अर्धा चमचा चवीपुरता मीठ की 2 चमचे चवीपुरता मीठ अंदाज.
किंवा हाताचा अंदाज,
तर ते कसं ओळखायचं ह्याचं उत्तर जर तुमका हया असात तर तुमका पुढच्या रेसिपीत येवचा लागतला.
ह्याच्यात उत्तर गावतला. आणि तुमका जर माहित असेल तर कमेंटमध्ये ह्या रेसिपी खाली नक्की सांगा
तुमची टिप काय चवीपुरता मिठाची.
हा.
आता करूया रेसिपी सुरुवात आजची. चला
आता हे होत 2 इटुकले पिटुकले गावठी काकडे.
<laughs> तसे ते
गावाक आमच्या अळी घातल्यानी नाही, मी गावाक गेलेले बरेच दिवस तुमका दिसलंय नाही, त्याबद्दल सॉरी. होता आमचा चॅनल चालू होता, सरोज आमची करत होता, पण गावी गेलाय तर खळी अळी नाही घातल्यानी, पुरा माघर असा गोल फिरान इलाय, अळी नाही, म्हणून हे हयलेच विकत घेतलेले गावले ते आणले सरोजने. तर की त्या पितृपक्षात तवशाचे वडे करतात, त्याच्यासाठी आज ह्या तवसा ह्याच्यात गोड मानून घेऊ.
तवसा मोठा असता, ह्या थोडा छोटी काकडी.
हा, ही छोटी तवशी.
हा चला आता ह्याच्या रेसिपी सुरुवात करूया.
<laughs> हा, ह्याचे करूचे वडे, वडे गोड वडे.
त्याच्यासाठी तुमका येवचा लागतला हा तवशाचे वडे, पण गोड वडे.
आणि माका एक आणखीन एक प्रश्न, तो पण तुम्ही ह्या ह्याच्यात देवा की भोकाचे वडे तुमच्याकडे कधी करतात, आमच्याकडे करतात ते मी पुढच्या रेसिपीत सांगेन.
हा माका सुद्धा माहिती आहे उत्तर, पुढच्या रेसिपी.
<laughs> हा, तुमच्याबरोबर बोलूच्या आधी ही तयारी करून ठेवलेली आहे.
चला आता सुरुवात.
हा, आता ह्या दुसरा, आता साल घातली असती पण ती सालीन जरा काय माहिती हिरवट हिरवट झाले तर, म्हणून आपली साल काढून घेते. तशी गावठी काकडी सालासकटच खावची असता. आता आपल्या बारीक किस होय म्हणून आपली ही बारीक आला किसूची किसणी घ्यायची, काय वेळ नाही लागा, पटकन होता. ह्यो बघा, ह्यो वाटीभर किस झालो. मी पाण्यासकटच, मी काय गाळून पिळून पाणी बाजूक केलंय नाही की त्या पाणी आपल्या घालूच होतो, त्याच्यातच खरा सत्व असता. आता ह्या वाटीभरात पीठ जेवढा लागात तेवढा मी घेतोय, तर तुमच्या समोरच दाखवतले. ह्यो पाऊण वाटी गूळ, की त्या ही वाटी मोठी आहे, मग पाऊण वाटी गूळ घेतलाय. आणि मी जिरा घेतलाय बारीक असा वाटून घेतलाय, लाटण्यानंच थंयच्या थंय, आणि चवीपुरता मीठ. कढई तापली, काकडीचं पीठ त्याच्यात ह्या मीठ आणि आपला गूळ. गुळाचा प्रमाण कमी जास्त करू शकता, पण हे वडे कसे नुसतेच जरी कोणा कसे देतात, जी माणसं नाही जेवूक येत पितृपक्षात, त्यांका हे वडे असे बांधून देवची पहिली पद्धत होती, म्हणून हे वडे नुसते खाऊक पण बरे लागतात. आता जेवढी काकडी तेवढा गूळ घेतलास तरी ते वडे छान लागतात, पण गुळाचा प्रमाण तुमच्या चवीनुसार करू शकता. वायस पण टाकू शकता. जर तिखट भाजी सोबत खावचे तर गुळाचो एक तरी खडो टाकू होयो काकडी सोबत. आता वड्यांमध्ये गूळ किती घालायचा, ती काकडी जर घातलास तर गूळ थोडी घालावंच लागता, की त्या नुसत्या काकडीक ना अशी चव नसता, म्हणून त्या गूळ घातल्यावर त्या वड्यांका एक वेगळी चव येता. आणि आपल्या गोड वडे हवे असतील तर जास्तीचा गूळ घाला, पण गूळ ह्यो घालूकच होयो जेव्हा काकडी येता तेव्हा. आता ह्या आपला जिरा जो मी थंयच्या थंय दरदरीत केलेले येतात. आता ह्या जिऱ्याबरोबर तुम्ही वेलची पूड वगैरे घालू शकता, त्याने ही वडे छान सुगंध येतात. आता ह्या जास्त काय शिजून घेऊचा नाही आपल्याक, आपल्याक फक्त कड येऊक होयो, जसे आपण उकड काढतो पिठाक तसं. आता काकडी ह्या एका कडात उकडा, की त्या ही काकडी जून नाही कवळी आहे. जर तुमच्याकडे जून काकडी असाल तर ती शिजवून घेऊची लागतली चांगली रटमटान. ही कवळी काकडी होती म्हणून मी फक्त एका कडाची आणि गूळ विरघळासर थांबलेले. आता आम्ही गॅस काय घालवले नाही, ह्या आता पीठ घालून घेतोय. तांदळाचाच पीठ फक्त चाळून घेवा. आता आपण एक वाटी घालतो, आपल्याक लागात तसा घालायचा, ज्या काकडीत मावात तितक्या त्या काकडीच्या पाण्यात रसात, आणि हा असा ढवळून घ्यायचा. तांदळाचा पीठ आपला गुणधर्म काय दाखवता सरोज, चिकट आणि फुलता, जसा पाण्यात जाईल तसा फुलता.
चिकट. हा फुलला.
आता हे बघा एवढा मी शिल्लक ठेवलाय, तर बघतोय मी मळते वेळी कसा लागाता. तर ह्याच्यावर ठेवूया आपण एक झाकण, जरा आधी ढवळून घेते. मस्त सुगंध सुटलो इतको छान. आता ठेवते मी झाकण आणि गॅस करते बंद. चांगला आपला वाफेचा पाणी येईल, जशी आपण उकड काढतो तसं ही वाफ येईल. हाय हाय. आता ह्या सगळं आपण काढून घेऊया. गरमच हा, पण आता पसरट परातीत वगैरे काढला की जरा निवात. हे बघा आता आपण ह्या थंड झाला, आता ह्या पीठ मळून घेऊया. पाणी आणि पीठ पण नाही घातलंय, म्हणजे ह्यो अंदाज बरोबर आहे. एक वाटी जर आपलं किस इलो तर एक वाटी पीठ बरोबर आहे. आता ह्या वायस जर हवलेला तर आपण मी आता हातीक लावून घेतोय आणि ह्याच्यात मावा.
हे बघा, एक चमचा हातीवर तेल घेतलंय, ता चोळून घेऊया. हे तूप तुमका आवडत असाल तर ता तरी लावलास तरी चालत. पीठ जरा जरा दबचा गरम, आणि तरी पण ता मळायचा, मस्त प्लेन होता. ह्या बघा, आता आपला पीठ मस्त असा प्लेन तुळतुळीत मळून झाला. जिरा आणि काकडी वरसून भारी गमतात. ह्या आपण ठेवते झाकून, तोपर्यंत आपण तेल तापत ठेवूया. चला आता आपण हे तेल तापत ठेवलेला असा तोपर्यंत तेल तापेपर्यंत करून घेऊया गोळे. हे वडे अगदी झटपट होतात, काय ते काय खटपट कायच नाही. तर हो बघा, आपल्या वड्याची जी साईज होई ती आता मी लिंबू असताना तेवढी घेतलंय आणि तसे मी गोळे करते हातीच्या चवड्यावर. बघा मगाशी मी हात धुवून घेतलंय, आता तेलाचा बोट नाही काय नाही, फक्त असेच हे गोळे करून घेते. बघा हातीक जरा पण पीठ टसला नाही आणि गोळो आपलं तयार. असेच प्रकारे मी सगळे गोळे करून घेते. हे बघा, तेलाची पिशवी असल्यावर फायदा बघा, लगेच तेलाचा हात घेतलाय बाजून. आता आपला तेल तापला की नाही बघूया.
पातळ की जाड,
यो बघा भार्गवचो मोदक बुडबुडे इले, पटकन वडो बारको वर इलो, म्हणजे आपला तेल बरोबर तापला. आपण जेवढे पुरी लाटतो ना तेवढेच जाडत आणि एकदम पण पातळ नाही. एवढ्या प्रकारचे हे वडे केलास तर तुमचे वडे फुगतले. पीठ थोडाच मळलंय त्यामुळे मी थोडाच तेल ओतलंय, जास्तीचा करत असेल तर जास्तीचा ओता तेल. त्याचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत दुसरं वड मी सोडत नाही वडो.
काळीचा न लावता काही न करता वडो आपसूक फुगलो.
फुगलो.
आणि काकडीचं गोड असो, काकडीची तवशाची, तवसा आणि काकडी म्हणजे एकच.
मालवणी भाषेत तवसा. मस्त असो फुगलो आणि तेलही जेवढा गमत नाही. हे बघा, हे गरमागरमच सगळे वडे फुगले होते, एकही असो बसलो नव्हतो, पण हे काकडी असल्यामुळे नरमच पडतले, त्यामुळे फुगलेले वडे तसे ठेवायचे नाही. हे बघा, हे प्रत्येक वडो असो लो फुगलो होतो. मी तुमका दाखवते, त्याका धरूनच दाखवते जो फुगलेलोच असो. हे बघा.
पण हे वडे चाय सोबत, उसळी सोबत, सांबारासोबत भारी लागतात. आता ह्या एक वाटी पिठामध्ये आपले वडे हे दोन नवरा बायको आणि दोन बारकी पोरा बरोबर खातले, म्हणजे माझे वडे हे 20 झाले.
पितृपक्षात केले जाणारे. पितृपक्षात म्हणण्यापेक्षा जसं वहिनीन मगाशी सांगले चाय बरोबर खावचे असतात किंवा असा कधीही खावचे असतात, त्याच्यासाठी तुमका फक्त लागतो तवसा का तुमका घेऊन यायचं लागतं.
भार्गव म्हणता मोदक कुळ टाकल्या बरोबर.
<laughs> आणि म्हणता माका भरो माका भरो.
हसलात की नाही, मोदक म्हणालो एका, त्याका काय कळता.
हा,
पण जर हे वडे जास्तीचे केलास तर दुसऱ्या दिवशी उरल्यावर तुम्ही काय करता? आम्ही काय करतो तर पण आम्ही तुमका सांगतलो.
आपण पुढच्या रेसिपीत आता दोन प्रश्नांची उत्तर बघूचे असत.
सुरुवातीक एक प्रश्न आणि जाता जाता एक प्रश्न, त्याची उत्तरा कमेंट मध्ये द्यावा.
हा,
आम्ही करतो तर त्या दिवशी सांगतलो दुसऱ्या रेसिपी.
चला
चला, कशी वाटली रेसिपी ती तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा. जाता जाता आमचा Parab Kitchen like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि होय, आपल्या पितरांची आठवण जरूर काढा आणि त्यांका असे हे वडे सांबार सगळी पूर्ण थाळी दाखवा.
चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत.
धन्यवाद.